उद्धव ठाकरेंचा पक्ष जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर असल्याचं वक्तव्य गिरीश महाजनांनी केलं. यावर ठाकरेंच्या शिवसैनिकाने महाजनांची लायकीच काढली. हा महाजन हाफ चड्डीतून फुल पॅन्टीत आला. याच्या 70 पिढ्या जरी जन्मल्या तरी तो शिवसेना संपवू शकणार नाही. ठाकरेंचा शिवसैनिक थेट महाजनांना भिडला. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे हा वाटतं आता जमीनदोस्त नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे.
हा गिरीश महाजन कोण, याची औकात काय? उद्धव साहेब ठाकरेंना संपवणे काय साधी गोष्ट नाही. विचार तुझ्या दिल्लीत बसलेल्या बापाला. तुमच्या 70 पिढ्या जरी उतरल्या नाही जमिनीवर तरी ते शक्य होणार नाही. ठाकरेंची शिवसेना जमीनदोस्त होणार कोण म्हणतंय? की गिरीश महाजन RSSच्या मुशीत वाढलेला हा माणूस अगोदर हाफ चड्डीवर फिरत होता, कालांतराने हाफ चड्डीची आता फुल फुल पॅन्ट झालेली आहे RSS. पण याची बुद्धी काय वाढली नाही गिरीश महाजनची. बालिश बुद्धी आहे तशी याची बालिश बुद्धी राहिलेली आहे. ठाकरेची शिवसेना जमीनदोस्त करायला निघालाय. ज्या हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंनी या भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रामध्ये वाढवलं, केवळ या देशामध्ये 1-2 खासदार असलेला पक्ष या महाराष्ट्रामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे वाढला आणि त्याच बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाला आज संपवायला निघालाय. संपवण्याची भाषा करणार हा गिरीश महाजन कोण, याची अवकात काय? लायकी नसताना सुद्धा असे वक्तव्य करणारे लोक या सत्तेमध्ये बसलेले आहेत. अरे 1966 सालापासून किती सेना आल्या, किती सेना गेल्या, टिकली ती फक्त शिवसेना. 1760 सेना आल्या या महाराष्ट्रामध्ये, 1760 सेना उद्ध्वस्त झाल्या, पण टिकली ती हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेची उद्धव साहेबांची शिवसेना टिकली. आणि ही माणसं जमीनदोस्त करणार शिवसेनेला. तुमचा बाप आला होता दिल्लीवरून, तुमचे जे दोन बाप आहेत दिल्लीमध्ये बसलेले, शिवसेना संपवण्यासाठी त्यांनी शिंदेला पुढे करून आमची शिवसेना फोडली. विचार त्या बापाला तुझ्या, ते शिवसेना संपवणे हे काय साधी गोष्ट नाही. उद्धव साहेब ठाकरेंना संपवणे काय साधी गोष्ट नाही. विचार तुझ्या दिल्लीत बसलेल्या बापाला आणि मग असे स्टेटमेंट दे. आमची शिवसेना संपवणार, आमची शिवसेना जमीनदोस्त करणार. अगोदर तुझ्या पक्षामध्ये काय चाललंय बघ. तुम्हाला एकतर लेकरं होत नाहीत आणि दुसऱ्याची लेकरं घेऊन तुम्हाला सत्ता बनवावी लागते. भ्रष्टाचारी लोकांना घेऊन तुम्हाला सत्ता बनवावी लागते. अजित पवारवर आरोप केले, एकनाथ शिंदेवर आरोप केले, छगन भुजबळवर आरोप केले, हे सगळे भ्रष्टाचारी लोक तुम्ही घेऊन सत्तेवर बसलात.
तुम्हाला लेकरं होत नाहीत म्हणून तुम्ही दुसऱ्याची लेकरं घेऊन सत्ता स्थापन करताय आणि आम्हाला म्हणताय की ठाकरेची शिवसेना जमीनदोस्त करणार. तुमच्या 70 पिढ्या जरी उतरल्या नाही जमिनीवर तरी ते शक्य होणार नाही. त्या 70 पिढ्याच्या छतावर भगवा झेंडा काढून पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा भगवा झेंडा आम्ही फडकवणार. ठाकरे शिवसेना संपवणार. लायकी आहे का संपवण्याची? किती आले किती गेले, संपवण्याच्या नादात स्वतः संपले, पण ठाकरेला कोणीच संपवू शकत नाही आणि शिवसेनेला तर नाहीच नाही. या जन्मात नाही, येणाऱ्या हजारो लाखो जन्मामध्ये शिवसेनेला कोणी संपवू शकत नाही. कारण शिवसेनेचा पाया हा कुठला नेता नाही, ना कुठला आमदार नाही, ना खासदार नाही. शिवसेनेचा पाया, शिवसेना टिकून आहे ते केवळ आणि केवळ निष्ठावंत शिवसैनिकांमुळे टिकून आहे. आणि ही निष्ठावंत शिवसैनिकाची संपत्ती फक्त या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये आहे. तुम्ही लोक पैसे देऊन आमदार खासदार फोडू शकतात, पदाधिकारी फोडू शकतात, पण निष्ठावंत शिवसैनिक तुम्ही कधीही फोडू शकत नाही. तेवढी तुमची लायकी नाही, तेवढी तुमची अवकात नाही.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.